तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेव्हलला इन्क्वायरी लावलेली आहे काम करून दिलं नाही आम्ही ते पण असं आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपल्या तन्शन आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा तुमच्या ड्रेनेज आहे आम्ही लाईनचा

आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढाने लय शहाण काम करतोय तू इथं मिजाजखोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीच झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमच्या पराक्रम आम्हाला माहिती आणि अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्स कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अंग तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असे काम चुकार असते ना डायरेक्ट शेन थापा शे, यांच्याशी दुसरा विषय आपल्याला गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं सहकार्य केलं जामखेड शहरांनी सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सुडीच्या व्यतिरिक्त वेति, तिथे समस्या कशा आणखी उत्पन्न होत्या हे फक्त नगर नगरपालिकेच्या माध्यमातून इथं चाललेलं इथला अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत जामखेड मध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते तो अधिकारी तो जो कोण नेता असेल तो असेल पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खात आहेत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यान त्यांची चुली चालल्यात असं परिस्थिती आहे त्याचं कारण पण सांगतो ह्यांनी आता मुरमाचं टेंडर काढलं किती लाखाचं टेंडर काढलं तुम्ही साहत ते सुरवातीत दादा आपण दोन टप्प्यामध्ये केलं होतं पहिल्या टप्प्यामध्ये आपण सहा ते सात लाखापर्यंत इस्टिमेट बनवलं होतं आणि आता पुन्हा आपण दुसरं टेंडर केलेलं आहे पहिल्या टेंडर मध्ये आपण जवळपास दोनशे ते अडीचशे ब्रास मरून टाकलेला आहे आणि पुन्हा हॅलो साठ सहा ते सात लाखाच्या दुसरा टेंडर त्याचं मुरुम टाकण्यात आलंय का फक्त टेंडर पुरवठा आदेश दिला कारण का मी एक हप्ता झालोय शेख साहेबांना मागणी करतोय माझ्या वार्डात मुरुम टाका नाही तुमची दान स्वतः पदर टाकतो तुम्ही फक्त मला परमिशन साठी सीओ तहसीलदारला